बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांच्यावर आता पुन्हा पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेत ठेवलेल्या तब्बल 11 लाख रुपयाच्या ठेवी परत न करता अपहार केल्याप्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेचे सुरेश कुटे, अर्चना कुटे यांच्यासह इतरांवर कलम 420 व इतर कलमानुसार पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुटे सध्या फरार असल्याची देखील चर्चा सुरू आहे. सदर गुन्हा काल बुधवार दिनांक 29 मे रोजी रात्री 8 वाजता दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज गुरुवार दिनांक 30 मे रोजी सकाळी 8 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. बीडसह राज्यात आणि इतर राज्यात देखील 51 शाखांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा आर्थिक व्यवहार असलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेत गेल्या 8 महिन्यापासून आर्थिक गडबड सुरू आहे. पतसंस्थेच्या सर्व शाखा बंद पडल्या असून सुरेश कुटे हे पैसे देण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे ठेवीदारांनी वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. यामुळे बीड शहरातील पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये चंद्रकांत वामनराव कुलकर्णी आणि स्वाती रवींद्र कानडे या दोन वेगवेगळ्या तक्रार अर्जदारांनी तक्रार दाखल केली आहे, ज्यामध्ये सुरेश कुटे, यशवंतराव कुलकर्णी, अर्चना कुटे, नारायण शिंदे, सुशील हाडुळे, श्रीकांत आमटे व इतर लोकांवर कलम 420 नुसार फसवणुकीचा गुन्हा पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पेठबीड पोलीस हे करत आहेत.